नमस्कार, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या YouTube channel something new with राजश्रीमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी बैलपोळा या विषयावर अतिशय सुंदर निबंध घेऊन आली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भारत हा कृषीप्रधान देश आहे. इथे शेतकरी आपल्या मेहनतीवर आणि बैलांच्या सहाय्याने शेती करतो. शेतकऱ्यांच्या जीवनात बैलांचे महत्त्व खूप मोठे आहे. त्यामुळेच बैलांच्या सन्मानार्थ साजरा केला जाणारा पोळा हा सण शेतकऱ्यांचा अत्यंत पवित्र आणि आनंदाचा दिवस असतो. पोळा सण श्रावण महिन्यातील अमावस्येला साजरा केला जातो. काही ठिकाणी याला बैलपोळा असेही म्हटले जाते. या दिवशी शेतकरी बैलांना स्वच्छ स्नान घालतात. त्यांच्या अंगाला तेल लावून शिंगांना रंग लावले जातात. बैलांच्या अंगावर सुंदर झूल, घुंगरांचे पट्टे व फुलांच्या माळा घातल्या जातात. सजवलेले बैल खूपच देखणे आणि आकर्षक दिसतात. बैलांना सजवल्यानंतर त्यांची पूजा केली जाते. त्यांना गोड खाऊ घातलं जातं. शेतकरी आपल्या मनातील कृतज्ञता व्यक्त करतो. काही गावामध्ये ढोल ताशांच्या गजरात बैलांची मिरवणूक काढली जाते. काही ठिकाणी बैलांच्या शर्यतीही घेतल्या जातात. या दिवशी फक्त बैलच नव्हे तर नांगर, कुळव, खुरपे यासारख्या शेतीच्या अवजारांचीही पूजा केली जाते. त्यामुळे हा दिवस शेतीशी संपूर्णपणे जोडलेला आहे. पोळा हा सण शेतकऱ्यांचा नसून तो आपल्याला श्रमाची कदर करायला शिकवतो. हा सण निसर्गाशी नातं जोडतो. प्राण्यांबद्दल कृतज्ञता आणि प्रेम व्यक्त करण्याचा संदेश देतो. पोळा हा सण कृषी संस्कृतीचा जिवंत नमुना आहे. हा सण आपल्याला मेहनतीचे महत्त्व आणि जनावरांबद्दल आदर बाळगण्याची शिकवण देतो. तुम्हाला हा सण आवडतो का हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व यासारखे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.